बांधावर झाडे लावण्याचा कडेपूर पॅटर्न उत्कृष्ट अशोक काकडे कडेपूर ग्रामपंचायतीच्या वतीने महाराजस्व अभियानांतर्गत सेवा पंधरवडा निमित्त वृक्ष लागवड कडेपूर ग्रामपंचायतीने जलतारा अंतर्गत शोषखड्डे काढण्याचे जे कार्य केले आहे यामुळे पाण्याचा निचरा होण्यास मदत होणार असल्यामुळे हा उपक्रम सुरू ठेवण्याच्या सूचना तहसीलदार व गटविकास अधिकाऱ्यांना दिल्या आहेत कडेपूर ग्रामपंचायतीने शेतकऱ्यांच्या शेतबांधावर नारळ वृक्षाची लागवड करण्याचा उपक्रम केला आहे यामुळे शेतकऱ्यांना उत्कृष्ट प्रकारचे अन्न प्राप्त होणार असून शेताचा बांधा सुरक्षित राहिल्यामुळे हद्द कायमची फिक्स होणार असल्याने हा उपक्रम अत्यंत उत्कृष्ट असून सर्व शेतकऱ्यांनी आपल्या शेतबांधावर नारळाची झाडे लागवड करण्याचे आवाहन जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी केले ते कडेपूर तालुका कडेगाव येथे ग्रामपंचायतीच्या वतीने आयोजित छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत सेवा पंधरवडा निमित्त आयोजित वृक्ष लागवड कार्यक्रमावेळी बोलत होते यावेळी कडेपूरचे लोकनियुक्त सरपंच सतीश देशमुख वनरक्षक अधिकारी सागर गवते उपजिल्हाधिकारी विजया यादव प्रांताधिकारी शिवाजीराव जगताप सामाजिक वनाधिकारी प्रशांत वरुडे तहसीलदार अजित शेलार जिल्हा प्रशासन अधिकारी लांगे गटविकास अधिकारी प्रशांत राऊत प्रमुख उपस्थित होते कडेपूर येथील शेतकरी अधिक बाबुराव यादव यांच्या शेतात जलतारा खुदाई व बांधावर नारळ वृक्षाची लागवड करण्याच्या कार्यक्रमाचा शुभारंभ जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या हस्ते करण्यात आला यावेळी तालुका कृषी अधिकारी संभाजी पतकुरे सहाय्यक कृषी अधिकारी अतुल बामने मोहन चव्हाण कृषी विस्तार अधिकारी सिद्धनाथ काळेल जिल्हा कार्यालय प्रतिनिधी सुहास बोरगावे सहाय्यक कार्यक्रम अधिकारी मेहमूद पटेल ग्रामपंचायत अधिकारी शकील मुलानी ग्राम महसूल अधिकारी जारवाल राजू कुत्ते कृष्णद गोसावी सुनीता कदम मोहन लाड शुभांगी खांबे यांच्यासह उपसरपंच सर्व ग्रामपंचायत सदस्य शेतकरी ग्रामस्थ महिला बचत गटातील महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता